धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बदलापूर चिमुकल्यांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ धुळे ग्रामीण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर करण्यात आले निदर्शने. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. बंगालपासून बदलापूरपर्यंत महिला सुरक्षित नाहीत. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचाराची घटना घडली. पालक शाळा प्रशासन आणि पोलिसांना कारवाईची विनंती करत होते, मात्र त्यांची कुणीही दखल घेतली नाही. या अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे धुळे ग्रामीणचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बदलापूर येथील घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अवघ्या 4 वर्षांच्या मुलींवर शाळेतीलच कर्मचाऱ्याने काही दिवसांच्या अंतराने शाळेच्या स्वच्छालयात अत्याचार केलेत. मुलींना त्रास होऊ लागल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी तपासल्यानंतर मुलींसोबत दुष्कृत्य घडल्याचे लक्षात आले आहे. मुली जर शाळेसारख्या ठिकाणी सुरक्षित नसतील तर या राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली आहे का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या आंदोलकांकडून विचारण्यात आलाय. बदलापूर प्रकरणामधील नराधमाला फाशी द्यावी अशी मागणी शरद पवार गटाने धुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. महिला सुरक्षेत अपयशी ठरलेले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, तसेच लाडकी बहीण ऐवजी महिला सुरक्षा योजना राबवावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
परवा 17 तारखेला बदलापूर येथे झालेल्या 3-4 वर्षाच्या दोन निष्पाप मुलींवरती जो बलात्काराचा प्रकार झाला तो अतिशय निंदनीय असून आणि त्याचा साधा गुन्हासुद्धा दाखल करायला इतका उशीर लावला, त्यामुळे जो उद्रेक ओढला हे राज्य सरकार एकीकडे म्हणते की आम्ही लाडकी बहीण योजना आणू, लाडक्या बहिणींना पैसे देऊ, म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे देताना लाडक्या भाचींची काळजी कोण करेल? एकीकडे लेकी पढाव, लेकी बचाव आणि मुलींना सुरक्षा नाही आहे. आणि त्यानंतरच्या काळात गेल्या 2-3 दिवसात सुद्धा संभाजीनगर असू दे, एक अकोला असू दे, तिकडे अमरावती असू दे, अशा बऱ्याच ठिकाणी शिक्षकांनी सुद्धा या छोट्या छोट्या बालिकांवरती अत्याचार केले आहेत.
महाविकास आघाडी सरकार असताना शक्ती कायदा जो आणलेला होता तो केंद्र सरकारने अजून सुद्धा प्रलंबित पडलेला आहे. या सरकारने सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि या लाडक्या बहिणीच्या योजनेमार्फत एकीकडनं ज्या सगळ्या महिलांना निवडणुकीच्या पुढचं गोंजारण्याचं काम चालू आहे, परंतु आमच्या ह्या लहान मुलींकडे, बहिणींकडे एक दुर्लक्ष होतं आहे, महिलांकडे दुर्लक्ष होतं आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष आदरणीय जितेंद्रजी मराठे, महिला जिल्हाध्यक्ष आदरणीय उषाताई पाटील, युतीच्या आमच्या अध्यक्षा हिमानी वाघ आणि इतर सर्व तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, सगळे पदाधिकारी इथे कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला लागतो आणि आमच्या जिल्ह्याच्या वतीने या भावना राज्य सरकारपर्यंत पोहोचवत जातात. खास करून आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वांना मी विनंती करतो, उद्या 24 तारखेला इंडिया आघाडी महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. सर्वांनी शांततापूर्वक या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हावं. खास करून धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी एक आपण कुठे काहीतरी देणं लागतो या समाजासाठी, या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या मुलींसाठी आपण सर्वजण एक दिवसाचा बंद पाळूया आणि या सरकारचा निषेध करूया.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्शुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.